करूया प्रियंका लक्ष सत्र न्यायालय ज्युनियर क्लर्क. जोरदार टाळ्या. पहिल्यांदा संघर्ष करिअर अकॅडमीच्या वतीने मी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतो. ज्या पदाबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे, काय होता त्याचा सिलेबस, कशा पद्धतीचा होता त्याचा क्रायटेरिया, बरोबर आहे. आणि 2016 पासून तयारी करत असताना काय काय आल्या समस्या, आज सक्सेस मिळाल्यानंतर तुमच्या समोर ते आज आलेले आहेत. धरतीकुळ मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्याशी संवाद साधावा. कसा होता आपला प्रवास, कधी केली तयारीला सुरुवात, संघर्ष मध्ये आपण कधी आला होता आणि काय फायदा झाला, बरोबर आहे का नाही, बॅचमध्ये वगैरे वगैरे चर्चा ते तुमच्यासोबत करतील म्हणून मी त्यांना विनंती करतो. मॅडम.
सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझा प्रवास जवळपास सुरू झालेला आहे 2016 पासून. पण खरं तर 2016ला मी फर्स्ट बॅच जॉईन केली होती. म्हणजे की स्पर्धा परीक्षा काय असते, अभ्यास कसा करायचा किंवा कोणत्या व्हॅकन्सी असतात, कोणत्या पोस्ट असतात, क्वालिफिकेशन काय असते, काहीच माहीत नव्हतं, काहीच. जेव्हा मी तिकडं वसमत रोडला बॅच होती सरांची, तिकडं जॉईन केलं होतं. त्यानंतर मी क्लास घेऊन खरं तर माझी परिस्थिती एवढी हे नाही, आपण सर्वजण गरीब परिस्थितीतूनच आलेत, म्हणजे माझी पण परिस्थिती एवढी नाही. तर मी अगोदर क्लास घेतले, सॉरी म्हणजे कसं एकदम एक स्वप्न असते ना प्रत्येकाचं, ते आज कुठेतरी पूर्ण झाल्यासारखं वाटायला. कारण 2016 पासून जसं आम्ही क्लासेस केलोत का, तसं फर्स्ट टाइम आपण स्वतः सत्कारासाठी समोर आलेत ना, त्यामुळे थोडंसं आवाजामध्ये बदल झालाय, त्यासाठी माफी मागते तुमची. तर खरं तर मी 2016ला केव्हा एंट्री केली, जेव्हा मी क्लासेस घ्यायला सुरुवात केली. मी नवोदयचे क्लासेस आज आतापर्यंत मी जाईपर्यंत मुलांचे क्लासेस घेणार आहे. आता पण माझी बॅचेस आहे, 18 तारखेला मुलांची एक्झाम आहे नवोदयची. तर मी फक्त क्लासेस घेणं, इथं येऊन बसणं 6 ते 8, म्हणजे किती 4 ते 8चा माझा क्लास होता सायंकाळची. मी सकाळची बॅच नाही केली शक्यतो, रात्रीचीच केली, कारण दिवसभर माझं शेड्यूल दुसरंच असायचं, क्लासेस, लॅब, त्यामुळे मला होत नव्हतं. सायंकाळी मी रात्रीला 4 ते 8 मध्ये क्लासेसला जॉईन झाले. पण 2 वर्ष माझे असेच गेले. एक्झाम खरं तर जेव्हा मी एक्झाम देत होते ना, रविवारचा पेपर कधी सोडला नाही, पण मार्क्स कधीच वर्गात सांगितले नाही. किती पडायचे माहिती आहे? 30, 27, 30, 35. सुरुवातीला की काहीच आपला अभ्यास काहीच नव्हता. मी फक्त वर्गात जे काही सरांनी शिकवलंय का तेच, जे कोणते शिक्षक वर्गात येतील शिकवायला तेच ऐकायचं, उठून बॅग घ्यायची, घरी जायचं. म्हणजे शाळेतले विद्यार्थी कसे असतात जिल्हा परिषदचे, तसंच माझं 2 वर्ष शेड्यूल होतं 2016-17. कारण मी दिवसभर क्लासेसमध्ये बिझी असायचे, क्लासेस घेऊ घेऊ थकलेली असायचे, नुसतं येऊन बसायचं अकॅडमीला, शिकायचं, जे म्हणजे क्लासेसमध्येच काय तर ऐकलेलं, त्यानंतर घरी जायचं, जेवण करायचं, झोपी जायचं. खरं अभ्यासाला लागले 18ला, 18-19ला कुठेतरी अभ्यासाला सुरुवात केली की कळायला लागलं काय असतंय, कसं असतंय, कुठून तयारी करायची. सुरुवात केली, कोरोनाच आला. फर्स्ट टाइम भरती भरतीसाठी मी मागे लागले होते. कशामुळं? कारण भरतीमध्ये ह्या प्रोसेस नसतात. जसं की मी एवढ्या प्रोसेस करून कोर्टामधून आले, तसं भरतीवाल्यांना नसतं. भरतीवाल्यांना काय असतंय? एक्झाम द्यायची लेखी, लेखी झाली, ग्राउंड लेखी झाली, तुमचं सिलेक्शनच झालं. हो ना, काहीच नसतंय. त्यासाठी माझं एज्युकेशन आता सायन्समध्ये झालेलं आहे. माझा मॅथ दूर दूरचा नव्हतं, दूरपर्यंत मॅथ हे जे इतिहास भूगोल आहे काहीच नव्हतं दूर दूरपर्यंत. कधी शिकले मी? बेसिक पासून इथंच आल्यास शिकले. मराठी मग असो, इंग्लिश असो, गणित असो. 18-19ला तयारीला लागले. 19ला तयारीला लागल्याच्या नंतर मध्ये करोना आला कुठंतरी, ते 19चे फॉर्म 21 मध्ये भरती झाली, बरोबर आहे. 21 मध्ये सरांनी कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये इतका मोठा कार्यक्रम ठेवला होता, तेव्हा सर्वात जास्त 100+ विद्यार्थी लागले होते आपल्या अकॅडमीचे, 100+. मला इतकं वाईट वाटू लागलं का माहितीये का? एका मार्कामुळे मी तेव्हा वेटिंगला होते. अक्षरशः डोळ्यात पाणी येऊ लागलं माझ्या तेव्हा, की जे आत समोर मुलं आहेत फेटा घालून बसलेले, त्यांच्या ठिकाणी मी पण असायले, पण कदाचित माझ्या नशिबात वर्दी नव्हती. कारण मी भरतीसाठी 2-3 ट्राय केले. एका मार्काने मला वेटिंगला राहावं लागलं. दुसरी वेळेस मला 2 मार्काने माझं ग्राउंड गेलं. 33ला लिस्ट क्लोज झाली, मला 31 मार्क्स आले. त्यानंतर मग मला ग्राउंड पेक्षा लेखीला भरपूर मार्क्स आहेत, म्हणजे मला 100 पैकी 84 होतील, पण माझं ग्राउंडमुळं होत नव्हतं भरती. मग ते सोडूनच दिला ना. यावेळेस तिथं भरतीच दिली नाही. मी फॉर्म भरले पण भरतीच दिली नाही. मग काय केलं आता, म्हटलं आता काही नाही, छोटा मोठा जॉब करायचा, बस त्याच्यामध्येच राहायचं. नकोच म्हटलं नोकरी, कुठं इतकं कॉम्पिटिशन. बॅड लक माझी एक वेळेस अशी झाली, कसं माहितीये का, माझा आतापर्यंत मी जे फॉर्म भरले माझा कधीच फॉर्म चुकला नाही, कधीच नाही. तर या अगोदर पण मी दोनदा रिझल्ट माझा आला असता. ग्रुप डीची जी एक्झाम आहे, मेंटल हॉस्पिटल ठाणे इथे माझा फॉर्म होता, पण फॉर्म भरतावेळी गडबड काय झाली, मी पाहिलंच नाही अक्षरशः. त्यांनी मेंटल हॉस्पिटल नागपूरचा टाकला. मेंटल हॉस्पिटल नागपूरचा फॉर्म टाकल्यामुळे काय झालं, मी पाहिलंच नाही ते लिस्टमध्ये सेकंड नंबरला मला 147 का 48.78 मार्क्स होते. त्या माझ्या मार्क्सनुसार जागा 3 होत्या, त्या जागेनुसार माझा सेकंड क्रमांक होता. मी परेशान झाले लिस्ट पाहू पाहू, फोन करू करू की बाबा यांची काय चुकली का, मिस्टेक झाली का काही, की माझं नाव कसं काय नाही आलं, यांच्यापेक्षा तर मला जास्त मार्क्स आहेत. कारण 147.58 वाले सेकंड नंबरला होते आणि मला किती होते, 7-8 होते. कारण पॉईंट पॉईंटचा फरक असते आता सध्याच्या स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण ते ऑनलाईन झाल्यामुळं नॉर्मलायझेशन व्हायले ना, त्यामुळं पॉईंट पॉईंटनं फरक पडायलाय. तर मग मी इतकी परेशान झाले. शेवटी काय केलं, घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर मी फॉर्म पाहिला फाईलमध्ये काढून, तर तिथं ठाण्याच्या ऐवजी तिथं होता नागपूरचा. कारण आयुष्य कधी कधी काय वाटते, आपण काही गोष्टी मानत नाहीत किंवा काही गोष्टी कुणी कुणी मानते कुणी मानत नाही, की जिथं असते का काही गोष्टी आपण तिथंच जातो. मग तुम्ही किती प्रयत्न करा, तुमचे खूप मेहनत असू द्या, पण जिथं तुम्हाला जायचंय का तुम्ही तिथं जाता. सध्या मी आता डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून आहे, जिल्हा कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट परभणी येथेच आहे.
पण तिथूनच माझी इथं येण्याची सुरुवात झाली खरं तर, कारण तिथं मी प्रॅक्टिसला लागले, तिथंच्या सहकार्याने मी इथपर्यंत आले. आणि संघर्षचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे काय, तर इथून मी खूप बऱ्याच गोष्टी शिकले. सरांना माहिती नाही, सरांना अक्षरशः मी कधी वर्गाच्या बाहेर बोलले नाही, वर्गात बोलले नाही. सरांना असं चेहरा माहिती आहे माझा, पण नाव माहित नाही. <laughs> सर ओळखतात चेहऱ्याने, पण सरांना नाव माहित नाही. मला माहिती आहे सर. मी आता म्हणजे कसं सगळे आहेत किंवा सत्कार झाला म्हणून नाही, एक काहीतरी वेळ असते येऊन बोलण्याची, है ना. विनाकारणच आता तुम्ही उठून म्हणता का असं असं जे काही तुमच्या मनात आहे, किती तुम्हाला वाटलं तुम्ही येऊन म्हणता का सगळ्यांसमोर सर सर शिकवायले सरला, सर मला तुमच्याबद्दल असं असं वाटतंय, किंवा सर म्हणजे खूप तुमचं स्थान जे आहे शिक्षकांचं ते खूप माझ्या नजरेमध्ये खूप उंच आहे. नाही म्हणू शकत आपण, नाहीच म्हणू शकत. कारण मी जेव्हापासून आले का सर, मी संघर्ष सोडून मी कोणत्याच अकॅडमीला गेले नाही, कधीच नाही. अकॅडमीला मी शिकवलं बरं, मी अकॅडमीला शिकवलं सर, आणि ते पण तुमच्यामुळंच. पण कसं असतंय, ते द्रोणाचार्याची गोष्ट ऐकली ना, पण द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं नाही, तुम्ही शिक्षण दिलं, तुम्ही शिक्षण दिलं मला. पण ते कसं झालं तुमच्या म्हणजे तुम्हाला माहिती नाही झालं. कसं असतं, एक गुरु असतो ना आपल्या ह्याच्यातला, काही काही शिष्य गुरूंच्या खूप जवळ असतात है ना, म्हणून बऱ्याच गोष्टी शिक्षकांना माहित असतात. पण माझ्या नजरेमध्ये इतकं मोठं आहे ना सरांचं स्थान, मी नाही सांगू शकत म्हणजे मी काय म्हणजे हे करते. तर खरं तर माझं शिक्षण पूर्ण सायन्स झालेलं आहे, आता सांगितलं MSc, आता BEd आहे. तर माझं मराठी आणि गणिताचा माझ्या याच्यामध्ये कुठं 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 दूर दूरचा संबंध नाही. 10वीपर्यंतच मराठी गणित होतं, 12वीला होतं इंग्लिशमध्ये होतं, जनरल सायन्स होतं. पण इतकं म्हणजे मी तुमच्याकडून सर नकळत गोष्टी शिकले. भरपूर काही अशा गोष्टी आहेत की मी खूप इथपर्यंत एक टीचर होण्याचं जे माझं आहे का ते तुमच्याकडून झाले सर. एक शिक्षक म्हणून मी मुलांसमोर राहते ना, तर कुठेतरी हेच श्रेय मी सरांना देते. तेच म्हणाले ना, कसं असतंय, समजा द्रोणाचार्यांनी त्यांच्या शिष्याला शिक्षण दिलं नाही ते श्रेष्ठ होईल म्हणून, पण त्यांनी एक शिक्षक असं म्हणजे त्याचा शिक्षक गुरु मानून घेतली ना विद्या, तसं कधी कधी मला वाटते. म्हणजे इतकं भारी जी मराठी, जे गणित, गणिताचे बेसिक कन्सेप्ट मी नवोदयच्या मुलांना शिकवत शिकवत, ते क्लास करत करत शिकवत शिकवत जे आले का तिथून या क्लासमधूनच मी इथपर्यंत आलेली आहे खरं जर म्हटलं तर. नाहीतर माझं अगोदर असं म्हणजे खूप बोलायचं असतंय, पण आपल्याला बोलायला नाही चान्स भेटत. आपल्या मनात एखाद्या शिक्षकाविषयी खूप काय असते, पण ते कसं आपण नाही बोलू शकत डायरेक्ट. मी कधी सरांना अशी म्हणजे भेटून किंवा अशा अडचणी नाही सांगितल्या. तसं जर मी केलं असतं ना सुरुवातीपासून, माझ्यासारख्या चुका तुम्ही करू नका. कारण मी कधीच, आपण अडचणी कधी येतात माहितीये का, आपण काहीतरी करतो. आपल्याला अडचणी कधी येतात, जेव्हा आपण काहीतरी करतो. अक्षरशः मी 10वी पासूनचा जो माझा प्रवास आहे ते पूर्ण सायकलवर केलाय. आता गाडी घेतली 2 महिने झालं, ती पण सेकंड हँड आहे.
माझ्यापेक्षा तर इथं बसलेले भरपूर लकी आहेत. अक्षरशः मुलं देखील. कशामुळे माहितीये का? तुम्ही इथं मेस लावता, इथं रूम लावता, फोन करता, पप्पा महिना झाला पैसे पाठवा म्हणता ना. किंवा मुलींचं तर ठीक आहे, पण एक मुलगी असून मी इथपर्यंत माझं शिक्षण झालं, BSc, MSc, B.Ed सुरू आहे. स्वतः क्लासेस घेऊन, स्वतः जॉब करून डिग्री कंप्लीट केली. शिक्षण असो, जाणं येणं, फॉर्म भरणं असो, प्रत्येक खर्च. आपल्याला एखादा फॉर्म 1000 रुपये फीस झाली, बरोबर आहे. मग आता आपण किती जरी आपण कधी कधी अभ्यासू असलो तरी पैशामुळे आपण थांबतो, एवढे फॉर्म भरायला पैसे नाहीत, बरोबर आहे. जर मी तशीच डिपेंड असते ना घरच्यांवर, कारण म्हणाले घरची परिस्थिती एवढी नाहीये की एका वेळेस 1000 रुपये एकदा दिले तर परत दुसरा फॉर्म भरायचा म्हणून एका महिन्यानं परत त्यांच्याकडून 1000 रुपये घ्या, नाहीये. पण इतके फॉर्म कधी भरले आणि मी कधी जाणं, यवतमाळला जवळपास मी 4 वेळेस जाऊन आले. हॉल तिकीट घेण्यासाठी एक वेळेस गेले, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग आणि त्यानंतर इंटरव्ह्यूसाठी गेले. मला म्हणण्याचा उद्देश की मी लय मोठी आहे असं नाही सांगायचं मला, की मी जे संघर्ष करत आले ना ते तुम्हाला त्याच्यापैकी असतील बरेच जण मुलं त्यांना करावं लागत असेल, पण बरेच असे आहेत की त्यांना बऱ्याच गोष्टी भेटतात, म्हणजे आहे तुमच्याकडं, तर त्याचा फायदा घ्या. कारण तुम्ही आता क्लासेसला आले, क्लास रिपीट रिपीट करू शकता, एक लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता, ऑनलाईन करू शकता ॲपमध्ये. आमच्या वेळेस तसं नव्हतं. आमचा एक जर चॅप्टर झाला ना तर आम्हाला दुसऱ्या बॅचची वाट पाहावं लागत होती, दुसऱ्या बॅचची वाट पाहावं लागत होती. आणि त्यामध्ये पण समजा कारणास्तव जर आम्ही घरी राहिलो तर मग दुसऱ्यांच्या वह्या घेऊन फायदा नसतो. आता तुम्हाला खूप म्हणजे खूप डेव्हलप झाले, आता इतकं म्हणजे तंत्रज्ञान खूप झाले, त्याच्यामध्ये तुम्ही जितकी मेहनत करायची ना तितकी मेहनत करा आणि तुम्हाला 100% यश भेटते. मी एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय विद्यार्थ्यांना उपयुक्त पडतील अशा पद्धतीचे विचार मॅडमने या ठिकाणी सांगितले. भविष्यामध्ये त्या प्रत्येक विचारातल्या एका एका गोष्टीवर आपण विचार करावा आणि मनामध्ये एक विचार आपल्या नेहमी असते, त्या करू शकतात तर मी बी करू शकतो, परंतु ते करण्यासाठी मनामध्ये एक जुनून होना चाहिए. सोच तो हर कोई लेता है, बरोबर आहे. नाहीतर सक्सेस होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे काहीतरी पाहिजे. म्हणून कोणत्याही गोष्टीचं कारण, त्याचं भाषण ऐकल्यावर आपण काय घ्यावं त्याच्याकडून, तर कोणत्याही गोष्टीचं कारण परिस्थिती नसते, तर आपली मनस्थिती असते. आपली मनस्थिती बदला, परिस्थिती आपोआप अनुरूप होत असते. म्हणून परिस्थितीवर रडत बसण्यापेक्षा परिस्थितीचं भांडवल करणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या परिस्थितीवर मात करून मला त्याच्यातून मार्ग काढायचा आहे, कारण उद्या लागल्यानंतर सक्सेस मी होणार आहे, बरोबर आहे, पगार मला मिळणार आहे, आयुष्य माझं बदलणार आहे, तर आज मला त्रास बी मलाच सहन करावा लागणार आहे, माझ्यासाठी दुसरा कोणी त्रास सहन करणार नाही. म्हणून त्यांनी उदाहरण फक्त एवढ्यासाठी दिलं की एक लेडीज असून घरून पूर्ण सपोर्ट असायला पाहिजे, पण असेल बी कदाचित, पण त्यांनी ठरवलं की मी जे काय माझं शिक्षण करणार आहे स्वतःच्या जीवावर करणार. आजच्या काळात असे व्यक्ती फार कमी आहेत, पण जे बी आहेत ते बरोबर आहे, जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत सोडत नाहीत. मग आज आपल्या क्लासला आणखीन काही विद्यार्थी असू शकतात, सध्या सकाळी पेपरला टाकतात, पेपर टाकतात किंवा मग संध्याकाळी दवाखान्यामध्ये कामाला आहे.
मग त्याच्यापेक्षा आपण जर निव्वळ अभ्यास करायलो तर आपले आईवडील, ईश्वरानं आपल्याला बरंच काय दिलं, याच्याबद्दल थोडे आभार राहा की फक्त क्लास आणि लॅब करायचं आपल्याला तशी वेळ नाही आली किंवा करा ना तुम्ही, बरोबर आहे, पण वेळ आल्यावर ते भी करावं लागेल, हे यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. कारण स्वतः कमाई करत, आता त्यांनी शिकवलं म्हणून तुम्ही शिकवा असं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला वाटतं ना दुसऱ्या बॅचचा मग काय फायदा आहे, काय फायदा झाला असता तर ते सगळे गणित तुम्हाला आले असते. घरच्याला किंवा आजूबाजूला दोघा तिघायला आपण शिकू शकतो. आज स्कॉलरशिप नवोदयचे गणित शिकवणं म्हणजे not a joke. तुम्हाला टॅली करायचे तर आज जाऊन पहा, त्याचे उत्तर बित्तर खाली लिहिलेले नसतात, आपल्यासारखं सोल्युशन दिलेलं नाहीये, बरं आहे का नाही? एक एक प्रश्न पुन्हा अलग अलग टाईपचा येते, सारखा नाही, बरं आहे का नाही? त्यांनी त्या मुलांना शिकवलं. मला सांगताना आनंद होईल की माझी सुरुवात भी, बरं आहे का नाही, परभणी डीएड झालं नाही लागल्यावर पहिल्यांदा विद्यापीठामध्ये एक पोरगं सापडलं होतं, बरं आहे का नाही, देखी नवोदयला बिचारं त्यांनी विश्वास ठेवला आणि मी जीव तोडून शिकलं, ते लागलं बी. आणि ते ज्या वर्षी लागलं त्याच्या मागच्याच वर्षी नवोदय मागच आलं. पहिले इथं नव्हतं ना आपल्या इथं, ते बॅक साईडला आलं. मग काय 2 का 3 महिन्यांनी निकाल लागला. आई वडिलांनी बोलून सत्कार बित्कार केल्यानंतर कपडे घेतले, तेव्हा वांदे होते याच्यासारखं सध्या हे सांगू लागले, त्याबद्दल मला आठवू लागली आपली सुरुवात. तर ही रियालिटी आहे. असा संघर्ष प्रत्येकाच्या नशिबी येत नाही, ज्यांच्या येते लक्षात राहू द्या, ते नशीबवान असतात. म्हणून तुम्हाला जर समस्या येत असतील तर समस्यांना घाबरू नका, ते समस्या बी त्याच्या समोरच टाकते बॉस, ज्याच्यामध्ये ती पार करण्याची काय असते, क्षमता असते, क्वालिटी असते. म्हणून आता आपली नवीन बॅच आहे, बरोबर आहे, राईट ट्रॅकला तुम्ही आहात. अशाच पद्धतीनं जर रेग्युलर राहिलात तर गॅरंटी मी देतो 100%. बाकी यांनी आमच्याबद्दल जे बोललं त्यांची मेहनत आहे, त्यांचा अभ्यास आहे, बरोबर आहे का नाही? त्यांनी त्या लेवलचं मानलं त्याबद्दल त्यांचे आभार, पण आखरीला पूर्ण श्रेय तुमचं असते. एक आम्ही दिशा दर्शवण्याचं काम या ठिकाणी करतो, मनातून जितकं देता येते पोटतिडकीनं, कारण काही काळ आम्ही बी इथं घालवलेला आहे, बरोबर आहे का नाही? त्यावेळेस आम्हाला बराच वेळ लागला तरी भेटलं नाही, आणि नाही भेटल्यावर काय काय होतंय हे सगळं अनुभवलेले कार्यकर्ते, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं असं वाटतंय की पटकन लागावं, बरोबर आहे का नाही? तुझ्या जागेवर तुझ्या गावातली यावं, तूच 6 बॅच माझ्या करावं असं मला का वाटत नाही, बरं आहे का नाही? अशी माझी इच्छा असते, तुझ्या गावात गेल्या तुझ्या कोण मला गुरुदक्षिणा एवढीच पाहिजे, गेल्या फक्त तुला सांगावं इथं होतो भाऊ आणि बरं शिकितात जाय तिथं, बाकी काय अपेक्षा आहे, बरं आहे का नाही? चहाचं काय खरे, पादला पादलं नाहीच नाही लागलं, पण मान सन्मान देतात आपले विद्यार्थी, तसे नाहीत, कारण सगळ्यावर चांगले संस्कार झालेले. बाहेर भेटले आम्ही पाहतो, आम्ही सहसा जात नाही, पण जेव्हा मी गेलो तिथं जर भेटले तर जे पहिला मान होता, सन्मान होता, सेम तशा पद्धतीने तिथं रिस्पेक्ट मिळते. हे आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्यामुळेच कार्य करण्याची पुन्हा प्रेरणा मिळते. आणि कदाचित त्याचमुळे तुमचा हा विश्वास, तुमचं प्रेम बाल्कनी पस्तोर पोहोचलेलं आहे, बरं आहे का नाही? असंच राहू द्या. 100% विश्वास देतो की इथं काहीच नाही, सुरुवात आहे त्यांची बी, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊताच, पण आमची बी ही सुरुवात आहे असं समजू. नव्या उमेदीनं या नवीन तंत्रज्ञानाच्या काळात नवीन काही काही शिकून पुन्हा तुमच्यासाठी आम्हाला अपडेट कसं होता येईल याची बी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या काळात आपलं सिलेक्शन होईल यासाठी, बरोबर आहे का नाही? तुम्हाला एक डायलॉग लक्षात राहायचा आहे, कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चले हैं नई मंजिल के लिए, अभी एक किताब का एक पन्ना था, अभी पूरी किताब बाकी है, पूरी किताब बाकी.
त्यामुळं काळजी करायची गरज नाही, ही आपली सुरुवात आहे असं समजा. जुन्या बॅचचे विद्यार्थी इथं बसलेत, मी त्यांना सल्यूट करतो. पुन्हा ते तुम्हाला बोलतीलच पुढे आल्यावर, बरं आहे का नाही? असंच यांच्यासारखे त्यांचे सुद्धा डायलॉग येतील, पण त्यांना सल्यूट याच्यासाठी की एक बॅच झालेली असताना, बरोबर आहे, वापस मला बसा वाटणं हे बी लय महत्वाचं आहे बुवा. सध्या आजकाल लोकांना सगळे तास करा वाटत नाही, पुढे बसा वाटत नाही, कोणी काही सांगितलेलं ऐका वाटत नाही. त्याच्यात ते जुनी झाल्यावर तर मग विषय संपत. पण त्याने एवढा संयम दाखवला, याचा फायदा तुम्हाला 1002% होणार, याची गॅरंटी मी या 10-12 वर्ष झालं जे शिकवायला त्याच्यावरून देतो. बरोबर आहे का नाही? सुरुवात अशीच असते, कारण डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, बरोबर आहे, "Think big but start one." याचा अर्थ सुरुवात छोट्या गोष्टीपासून. सोचायचं मोठं आपल्याला, नुसतं सोचून बी नाही, कधी कधी कार्यवाही बी काम करावं लागत असते, बरोबर आहे का नाही? आणि ती कार्यवाही त्यांनी केली. 2016-17 पासूनचा स्ट्रगल त्यांचा चालू होता. त्यांच्या मेहनतीला, बरोबर आहे, त्यांच्या संघर्षाला आमच्या संघर्ष अकॅडमीतर्फे खरंच मी सल्यूट करतो. या ठिकाणी ते आल्या, त्यांनी आपल्याशी संवाद साधला, बरोबर आहे. आणि ही संघर्षाची त्यांची परंपरा अशीच त्यांनी कायम ठेवावी. तिथं गेल्यानंतर बी काही असेच गोरगरीब विद्यार्थी भेटतील किंवा कॉन्टॅक्टमध्ये, तर त्यांना बी आपल्या ज्ञानाचा फायदा करावा किंवा पुढची तयारी आपण करावी. कारण तुम्ही मॅथ सायन्सचं बॅकग्राऊंड असताना मॅथ आणि मराठी शिकलात आणि पुन्हा शिकवली. तुम्हाला मागच्या बॅचमध्ये मी बोललो होतो काल का परवा अशात, काय होईल डबल घेतल्यावर? तुला पाठ होईल, पाठ झाल्यावर काय होईल? तू शिकीशील दुसरी. दुसरं काय नुकसान, याचा काय साईड इफेक्ट आहे का? नाही. आणि आजकाल सध्या पाचवी, सातवी, आठवी हे तुमच्यापेक्षा जास्त परवडते सांभाळल्या, माहिती आहे का नियम. पण <laughs> मला कसं आहे, पहिल्यापासून सवय लागलेली आहे त्या मोठ्या पोरामध्ये जवळपास जसं डिअर झालं, लहान पोराला समजच आलं नाही. नाही तर ती परवडतं काहून पाचवीला आली, सहावी, सातवी, आठवी, नववी, लय आवडलं दहावीपासून थांबत. आपलं काय 6 महिन्याची बॅच, एखाद्यानं एक हप्ता दिलेला असेल पहिला, दुसरा टप्पा असतो ते गायब होतं. बरं आहे का नाही? ते वर्षभर राहीन तरी नियमानं परवडतं. पण मी म्हणलं नाही, देवानं आपल्याला नेमले कायसाठी, त्या आयुष्यामध्ये एक हे असा टप्पा आहे भैया, लोक 12वीला जसा भाव देत होते ना, तसं नियमानं त्या 12वीपेक्षा हे भाव देणारा टप्पा आहे. इथं त्याच्यापेक्षा डबल तिबल पाहिजे. मी याचा अर्थ वाटणार असं म्हणेन, काळजी करून वाढणार नाही. पण नियमानं टप्पा बघणं, 12वी झाल्यावर डायरेक्ट जॉब आहे का? नाही. पण इथं आल्यानंतर 6 महिने डायरेक्ट जॉब आहे? बरं आहे, बरोबर वर्ष लागेल. नोकरी म्हणजे आयुष्य बदलायला. तिथं फक्त मार्क घेऊन कुठं पुन्हा शिकायचं असते 3 वर्ष, त्याच्यात काही झालं तर बरं आहे, नाही तर बरं आहे का नाही? दोन गोष्टी होतात इथं, दोन गोष्टी. ज्यानं मन लावून अभ्यास केला, सक्सेस तर 100% होते, नोकरी लागले, लाईफ बदलती. त्याच्या बाद किती पोरं आहेत पोलीसची, पुन्हा PSI झाले, पुन्हा चेंज होत राहिली लाईफ त्याची. काही महिला आहेत, तलाठी झाल्या त्या, तलाठी होऊन पुन्हा वापस मंत्रालयात कक्ष अधिकारीपर्यंत गेले आणि तिथून पुन्हा वापस आता क्लास 2 म्हणून जॉईन आहे. बरोबर आहे, जवळच्याच आहे, तुम्हाला त्याचे उदाहरण देऊ शकतो. म्हणजे बदलली का नाही लाईफ त्याची? मान्य, याचा अर्थ सगळे आम्ही जिम्मेदार ठरलो असं नाही, पण एक टप्पा आलता आयुष्यात, तुझं सगळं संपलं होतं, शिक्षण तुझ्या काही कामाच राहिलं नाही, तेव्हा तू हा मार्ग निवडला होता, त्या मार्गात भागीदार म्हणून आम्हाला घेतलं होतं. <laughs> 6 महिने, 8 महिने का होईना, बरोबर आहे का? आणि त्याच्या बाद यामध्ये परिवर्तन झाला जरासा कार्यक्रम, आणि मग कार्यक्रम सक्सेस झाला. मान्य करा, याच्यात 99 नाही, 100% तुमचंच आहे सगळं, मान्य आहे. कारण पण तू इथं या आला हे बी महत्वाची सोय. आणि तुमच्या माहितीसाठी त्यांना ते मिळालं त्याचं कारण, आप जैसा सोचते हो वैसा आप बनते हो. जसा बी सोचाल, आता काय विचार करायला मला माहित नाही, तुम्ही जे बी करणार ते भेटणार. आज इथं आहेत का, कवा तरी विचार केलता म्हणून इथे.
कमीत कमी क्लासपर्यंत. कवा तरी वाटलं असेल गावाकडं 10वी 12वीला, तर आपल्याच्यानं 12वीला काय मार्क पडली नाही, स्पर्धा परीक्षा करावं लागते. आलता विचार तेव्हा मला कवा कोण किंवा कोणाचं ऐकून आलास म्हणून इथं तरी आला तू. आता अजून बेटर काहीतरी सोचायचं, म्हणजे अजून काहीतरी बेटर होणार आहे आपल्या. आलं लक्षात? तर करते रहेंगे, टेन्शन नाही. मॅडम आल्यामुळे एवढं बोलायला भेटलं नाही, तुम्ही ऐकत नव्हते, मी बोलत नव्हतो. बरोबर आहे का नाही? कारण प्रत्येक गोष्टीला काहीतरी निमित्त लागते. आणि म्हणून मी त्यांना म्हणलं, बाबा नवीन बॅच आहे, त्यांना काही बोललो नाहीत आतापर्यंत, तर त्यांच्या मनामध्ये थोडीशी एनर्जी तुमच्यामुळे निर्माण व्हावी, बरोबर आहे का नाही? तुम्ही जे स्ट्रगल केलं, त्यांना जितका वेळ लागला तेवढा तुम्हाला लागू नये यासाठी ते या ठिकाणी आलात. यासाठी आपल्याला पद्धती बदलायच्यात, नवीन नवीन काही गोष्टी करायच्यात. तुम्ही सांगत राहा, कुठं काही चुकत असेल तर 100% आपण कंप्लीट. ठीक आहे. आपलं ध्येय प्राप्ती करून देणं हेच आमचं ध्येय आहे, बरं आहे का नाही? आणि म्हणून आमचा डायलॉग आहे सगळ्या पोरासाठी, मत कहो सर पर बोझ ज्यादा है, ये बताओ आपका इरादा क्या है. हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर जरूर देंगे, ये वादा हमारा है, ये वादा हमारा है. काळजी करायची गरज नाही. ज्या विश्वासानं तू आलास ते सगळं तुला मिळणार आहे. राईट ठिकाणी तू आलास याची गॅरंटी 12 वर्षाच्या अनुभवातून आमचा सगळा स्टाफ देते. मी एकटा नाही, सगळं परिवार आहे हा, सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्यांचा ग्रुप, बरोबर आहे, जे काही आमचं आहे ते प्रत्येक जण जीव तोडून प्रयत्न करते म्हणून हे रिझल्ट येतात. आणि आमच्यापेक्षा जास्त तुमची कमाल आहे, कारण तुम्ही गाव सोडून इथे येता, बाहेर एवढं स्ट्रगल करावं लागते, कवा कवा याचे वांदे होतात, तरी सुद्धा आपण इथं राहता. पण बाहेर लोक लई लांब लांब राहतात, आपण तरी आपल्या जिल्ह्याच्या आसपास आहे, तिथं बऱ्याच ओळखी आहे, त्या मानाने एक पॉझिटिव्ह आहे. पण तुम्ही एक नवीन वातावरण क्रिएट केलंय. आज बाहेरचे लोक इथे आले तुमच्यामुळं, कारण तुम्ही निकाल दिला. मागच्या बॅचला मॅडम म्हणल्या ती सत्य घटना आहे, बरोबर आहे. त्या तिथं लाईव्ह होत्या कार्यक्रमाला. मी तुम्ही दररोज म्हणतो पण तुम्हाला भरोसा येत नाही. 100 जणांचा आकडा पार केला, बरोबर आहे का नाही? फेटे घालून सत्कार केला, एका मार्कानं त्यांचा निकाल गेला होता. आलं लक्षात? तेवढे जरी नसताल तर पालक वगैरे सगळे आले होते. आणि यावेळेस बी मॅडम एवढा आकडा पार केलाय, बरोबर आहे. तुम्ही 100च्या वर जे रन काढायचे, बरोबर आहे, त्या बनून आज आलेले आहेत सेंचुरीच्या आफ्टर, बरोबर आहे का नाही? सेंचुरी ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे आणि तुमचा सुद्धा सत्कार त्याच ठिकाणी आई वडिलांसहित आपण करणार आहेत. मग तुम्हाला बी दिसल. पण मग म्हणणं आहे ते होईपर्यंत तर आपण लागून जावं, म्हणजे त्याच्यात आपण बी यावं, बरं आहे का नाही? कवर वाट पाहावं, तुम्हाला ताण येत असेल लोकांसाठी टाळ्या वाजवा, तर तुमच्यासाठी टाळ्या वाजणार आहेत, काळजी करू नको. पहिले लोकांच्या सुखात सहभागी व्हायला शिका, मग आपल्या बी सुखात कोणीतरी सहभागी होतं. ठीक आहे. आज जे द्याला ते तुला डबल वापस भेटणार आहे, नंबर 1 वर. पण तू जर कंजूशी करीत असशील, कल्पना कर, आणि तू जर जोरात मनातून देत असशील तर तू बी होणार आणि लोक म्हणणार यार बंदा बहुत बढिया आहे, बरोबर आहे का नाही? आणि जोर जोराने वाजणार, तुझी ओळख असो नसो, आलं ना, कारण तो दिलेला आहे, ते वापस येत असते. आणि आजकाल जमान्यात पुन्हा तुम्ही म्हणसान पुढचा जन्म बिन्म काही नाही, जे काय इथंच भेटणार आहे. चांगले कर्म कर, बरोबर आहे, फळ इथंच आहे. वाईट करून पाय तू फक्त 2-3 वर्ष, <laughs> 2-3 वर्षानं तुला अनुभव येणार. तो आमच्यापाशी नसणार, कुठं बी असो, पण तू विचार करणार बराबर बोलत होतो मास्तर. कर्माचे फळ आहे का नाही? असो, शेवट जाता जाता थोडासा गोड करायचा होता म्हणून बोलून गेलो. मॅडम, आपण या ठिकाणी आलात, तुमचे प्रत्येक विचार आणि तुमचा संघर्ष या विद्यार्थ्याला प्रेरणा देणार आहे, बरोबर आहे. जे काही शिकलात ते तुमचा मनाचा मोठेपणा आहे, त्याबद्दल आम्ही हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करू आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.